आज चालले बघा पोळ्या करायचं. आणि म्हणलं काल उपास होता शिवरात्री, म्हणलं आज पोळ्याच करावं. मग आज पोळ्या करायला यांना बी सुट्टी होती का. हे बघा इकडं डाळ घातली शिजायला, डाळ शिजली आता. आता त्यातलं पाणी काढून घेणार आहे, येळवणी काढून घेणार आहे. आणि इकडं बघा हे पीठ मळून आपलं ठेवलंय, पीठ मळून ठेवलंय. भात घालायचं आहे शिजत. आता डाळ शिजली की नाही म्हणून भात घालणार आहे त्याच्यातच घ्यायचं आहे. चला तर तुम्ही राहा कंटिन्यू. आता डाळ शिजली, आता मी त्यातलं पाणी काढून घेते. हे बघा इकडं गुळ घेतलाय मी बारीक, त्यानं बारीक काढून घेतलाय चाकूने. आणि वेलची आहे अशीच बारीक होत नाही म्हणून ती साखर टाकून बारीक केली. आणि आता हे गुळ टाकून घ्यायचं आहे, वेलची टाकून घ्यायची. बडीशोप ही असली तर पण घालायची बडीशोप सुंठ. आता माझ्याकडं हाय पण बारीक केली नाही ती गडबडीत, त्यामुळे आता हाय ते वेलची पावडर टाकता येते. आता गूळ घालून घेते बघा. डाळ काही जास्त नाही, पाव किलो डाळ आहे, पावशेर पाव किलो आहे. आणि त्याच्यामध्ये एवढा गूळ टाकणार आहे. एवढा गूळ टाकून घेतला, असं परतून घेतलं खायला. माझ्या माहेरी तर जेवढी डाळ आहे तेवढीच गूळ घालतात कर्नाटकात तिकडं, पण मी नाही तेवढं टाकत. हे बघा आता डाळ परतून झाली आपली, आता ते काढून घेते. मोहरी टाकूया त्याच्यात आता थोडी. मोहरी आपली तडतडली, आता थोडं जिरं टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आता कढीपत्ता आहे माझ्याकडं, तो टाकते त्याच्यात. मसाला बारीक करून घेतलाय, जिरं, खोबरं, लसूण, वाटण हे बारीक करून घेतले, ही टाकून घेऊया त्याच्यात आपण. मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला चांगला मिक्स असं तेलामध्ये भाजून घ्यायचा. आणि आता मी मसाला चटणी टाकून घेते त्याच्यात लाल. हे बघा आता मसाला परतून झालाय, आपल्याला त्यात येळवणी केलेली ती टाकून घ्यायची. हे डाळ शिजलेलं त्याचं पाणी येळवणीचं, ते आता येळवणीचं पाणी ओतून घ्यायचं आपल्याला त्याच्यात.
आपल्या अंदाजाने टाकायचं. बास झालं, मी आता माझ्या अंदाजाने टाकलं. बघा, आमटीला कसला कट आलाय मस्तच भारी. आता कोथिंबीर टाकते वरून त्याच्यावरती. हे बघा, पुरण झालंय तयार. इकडं वाटून पुरण वाटलंय, पीठ मळून ठेवलं मी उशीर. भिजलंय चांगलं मस्त आता पीठ. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. मस्त भिजलंय, मऊसूद झालंय. तवा ठेवलाय, आता पोळ्या करून घ्यायच्या. आणि इकडं आमटी झाली आपली, भात झालाय. चला, आता पोळ्या करते, पटापटा करून घेते.
पेन्शन भेटतात ना डायरेक्ट स्पीकर सारखं तसलं लावायचं मोठं स्पीकर सारखं भिताडाला हे डायरेक्ट पेंटिंग सारखं असतंय. मोठं मोठे एकदम मोठे मोठे टीव्हीचं ऑनलाईन बारीक नाही पडत.
गुळवणी थोडी काढून घेते त्याच्यात. करू का नको गुळवणी हो?
दूध आहे ना? दूध आहे ना?
हम्म.
बरोबर.
गुळ कमी घातलाय ना.
उशीर ठेवलं होतं अर्धा एक तास म्हणून. पोळ्या कशा फुगायला लागल्या त्या मस्त. सगळं याचं व्यवस्थित जुळून आलं ना मग चांगलं वाटतंय करायला पण काही वाटत नाही.
भात, आमटी. या जेवायला सगळ्यांनी. पुरणपोळी, भात, आमटी.